गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळी गॅस संपलेला आहे आणि इथं मला चूल पेटवायची होती, पण मला ती चूल पेटवता येत नाही, म्हणून मी ह्यांना सांगितलं चूल पेटवून द्यायला. मला चहा करायचं होतं आणि गवारची भाजी करायची होती. तर मग पटकन ह्यांनी मला मग चूल पेटवून दिलं, कारण मला ना ते म्हणजे कसं आहे, तुम्ही म्हणणार की चूल पेटवणं काय एवढं इझीच आहे. इझी आहे, पण ते माझ्याकडनं पेटतच नाही. आता हे झोपलाय, बारका झोपलाय माझा अजून, कारण यश गेलाय आंघोळीला आणि सगळं असंच पडलेलं आहे पसारा सगळं. आजचं वातावरण थोडंसं म्हणजे असं ऊन नाही आहे, नाहीतर नेहमी कसं सकाळी सहा साडेसहालाच म्हणजे भरपूर कडक ऊन असतं. आणि आमच्या गावी ना पाऊसच नाही आहे, म्हणजे क गेल्या एक दीड महिना झाला पाऊस नाही आहे. मेच्या एंडिंगला पाऊस होता, पण नंतर पाऊसच नाही, म्हणजे थोडं थोडंसं रिमझिम रिमझिम पडतो नंतर जातो. तर पाऊस नाही आहे पाव इथे. आणि हे बघा, हे चिमण्या, भरपूर चिमण्या, हे असे पक्षी येतात सकाळ सकाळचे, कारण आम्ही कोंबड्यांना ना खायला ठेवतो तांदूळ, असं तांदूळ किंवा ज्वारी, कधी बाजरी असं खायला ठेवतो ना, मग त्याच्यामुळे सगळ्या पक्षी इथे येऊन चिव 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 करत असतात. तर असं आहे आजचा वातावरण सकाळचं. आता वाजलेले आहेत साडेसहा आणि खूप छान वाटतंय, मस्त एकदम. तर मग चला, चूल पेटवून झालेला असेल तर आपण लागूया आता स्वयंपाकाला. तर हे बघा, आता हेच ठेवतात ते चहा. ॲक्च्युली मजा येते काय कशामध्ये माहिती आहे का, ज्यावेळेस गॅस संपतो ना, म्हणजे सिलेंडर संपतो ना, त्यावेळेस कसं होतं, मला हे चूल पेटवायला म्हणजे मला नाही जमत आणि चटके लागतात तिथे, ते लाकडी ठेवा आणि ते ब संपणार, मग ते सारखं. आणि मी जेव्हा ज्यावेळेस चूल पेटवते ना, जर पेटलं तरी ना मला ते माझ्याकडनं सारखंच ते विजतं आणि मग सारखं फूक मारून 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 डोळ्याला पाणी पाणी होऊन जातं. त्याच्यामुळे मग नाही करत, मग मी ह्यांनाच बसवते. माझा एक फायदा होतो की चूल म्हणजे गॅस संपलं की मग हे मला मदत करतात, तसेही मदत करतात, पण आता जरा जास्त करणार सगळं. मग आम्ही मिळून करणार चपाती भाजी. मग मी चपाती शेकणार, ते सॉरी मी लाटणार, ते शेकणार, मग भाजी सगळं मी करून ठेवणार, मग ते तिथे फोडणी देणार, सगळं असं मिळून मिसळून आमचं चालू असतो.
आज गवारची भाजी बनवणार, ते पण चुलीवर. गॅस संपला आमचा.
चूल पेटवायला येत नाही.
नाही येत चूल पेटवायला मला, पेटतच नाही लवकर ते चूल. ती भांडी होणार काळी काळी, ते घासत बसा. चहा झालाय आमचा, या चहा प्यायला. चुलीवरचा चहा मस्त लागतो, स्मोकी स्मोकी. चुलीवरचं जेवण जेवायला म्हणजे खायला मस्त लागतं, पण ते नंतर जी भांडी निघते ना काळी काळी, ते घासायला चांगलं नाही लागत.
चुलीवरती बोलतात की अर्धा कच्चा राहतो, अर्धा पक्का राहतो, एक साईड शिजतो, एक साईडला शिजत नाही. तर बरोबर लावता आला पाहिजे,
हा ना,
म्हणजे चारी बाजूने आग असं लागला पाहिजे. ते जळतो कुठं आणि सोडून दिले कसं तर नाही होत.
म्हणून तुम्हाला सांगते मी चूल पेटवायला.
हम्म.
मग हा ना यश?
मम्मी, इथून फोडी झाला.
हम्म. त्याला काय अंग भरून फोडी व्हायला लागले.
कुठं झाला आता?
ते त्याचा लागलाय का मला? जर अं, ते मुंबईमध्ये असताना एकदा कुत्रा चालवायला इंजेक्शन नाही लावले, सोडून टाकले.
कधी कुत्रा चावला दाखवा जरा, दाखव.
कुठं चावलाय आणि कुठं होतं ते तरी सांग.
ते बारीक असं बारीक झालंय फोडी, त्याला त्याला उठव.
अहो, सुजून गेलाय.
परत तसंच झालं हो, ते हाताला झालं होतं ना पाणीवाला, तसं झालंय ते.
हम्म हम्म.
बघ.
हा ते दिसतंय मला, तसंच झालंय बघा.
हो,
हम्म.
आणि ते साईडला सुचतो ना, तसं सुजला एवढा मोठा. ते एकदा चेक करायला पाहिजे कशावरून होतोय ते.
इथं पण झालंय.
मग त्याचं रक्त बिक्त चेक करावं लागेल ते इथं नाही ना.
किती वेळा चेक करणार? केलंय ना.
मग पण
ते स्किन स्पेशलिस्टलाच दाखवावं लागेल
तिथं तिथं पण
हम्म.
काय झालंय.
केले.
नाही, ते दाखवावं लागेल स्किन स्पेशलिस्टला. त्याला उठव, साडेसात झाले बोल, पटकन उठ बोल.
मरायचीला जावं लागेल.
हम्म.
ए, उठ रे. उठ, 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 उठ.
सहा महिन्या अगोदर झालेला ना असं.
आता मा- झालं नव्हतं मागे ते हातावरती त्याच्या,
तेच मग एक सहा महिना अगोदर असेल.
हे हातावरच आता हातावरती झालं नव्हतं फोडा.
हा, आत्ता आत्ता झाला ते वेग आता झालं ठीक आहे. त्याच्या अगोदर पण झालेलं ना, तेव्हा रक्त चेक केलेलं.
हम्म हम्म.
मग
जा तेव्हा मी हे सिक्सला होता
हा तेच.
तेच मग
गेल्या वर्षी.
सात आठ महिना अगोदर झालाय.
त्याला उठव, पटकन उठ बोल.
ए उठ रे.
हम्म, एका ह्याच्यात काढायचं झालाय आता.
ह्याच्यात काढा ना
उठ, उठत होता ना, चादर का खिचला?
पाणी, काढलं त्यातला.
काय
हाय त्यात पाणी एवढं सारं, पाणी कमी करा पहिला त्यातलं, आटू द्या त्यामध्ये पाणी.
कसं कमी का मग जास्त ओव्हर कुक नाही होणार.
दाखवा. हम्म, झालंय ते.
मग राडा होईल भाजीचा.
मम्मी अंडरवेअर
काय करता त्या थैलीमध्येच आहे बघ.
त्याच्यात त्याच्यात पाणी काढावं लागेल.
हा
ते असं याच्यात काढून टाकतो, पाणी याच्यात राहील फेकू. हे सुका आहे ना,
सगळे चालेल.
हम्म. ए जा सोनू लवकर आंघोळीला, नंतर मग उशीर होतो बघ.
सगळे असे.
असं थोडी जाणार.
तुझी गोळी रात्री तू खाल्लाय हा ग्लास मध्ये तसंच आहे,
गोळी कसं खाल्ला रे नालायक? इथंच आहे गोळी, ग्लास मध्ये आहे आणि झाकणवरती आहे.
कुठं
बघ जरा येऊन.
चालला?
खाल्ला.
कुठं पप्पा?
ग्लास मध्ये इथं भांडीमध्ये ग्लास आहे ना, त्यात पण टाका अजून थोडी, दुसरा मसाला नाही ना.
याला सोडलंच नाही अजून, बसलेत तिघं. ही बाई आपली एकटी फिरते. याची तयारी चालू आहे शाळेची. इकडे झाले रेडी झाली भाजी गवारची आणि ते इकडे ठेवलाय चहा. किरकिर करून जातात बघा शाळेत पोरं माझे.
ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲಿ
तो
बघितलं?
ಎಲ್ಲ ವಿಡಿಯೋ ಎಲ್ಲ ತಗೊಂಡಾರ.
बाय, जावा सांभाळून आणि आतमध्ये बसा.
ಹಿಡಿಯಲ್ಲ ಇಲ್ಲ ಹೋಗಿ ಪೈ. ಹಾ, ಎಲ್ಲ ತವ ಎಲ್ಲ.
सोनो, तुला माझ्यावर भरोसा नाही का?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇನ್ನು
<laughs> इकडून असे जाणार आणि तिकडे ऑटो येते यांची.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇದು ನೀರು ತುಂಬಾಗೈತೆ,
हे बघा, ती ऑटो येते बघा तिकडं.
ನೀರು ಬಂದ.
ती ऑटो इथं इकडे येणार आणि ते लोक बसणार तिथे.
ಬೇರೆ ಗ್ಯಾಸ್.
हे बघा चाललेत
सोडून तो उडून गेला.
बिचारी.
पकडायला गेली, तुटून गेली.
चला तर मग आता लागायचंय कामाला. सगळं आता हे राडा पसारा सगळं उचलायचं. सकाळी उठल्यावर ना सगळ्यात आधी माझं हेच असतं की पहिला डबा ते रेडी करा आणि ह्या लोकांना शाळेत पाठवा. कारण हे दोघे जर शाळेत गेले ना की मग पुढचं जे काही काम असतात ना मी आरामशीर करते. हे घरात असले ना पोरं की बाप रे बाप, मग तर विचारायला नको. मग साडेआठ वाजता त्यांची रिक्षा येते, म्हणजे ऑटो येते आणि ते गेले की मग मी सगळ्या घरातलं म्हणजे जेवढे पण घरात पसारा आहे, जेवढं पण काम आहे मग ते मी आवरायला चालू करते. कारण मी उठते तेव्हा हे दोघे झोपलेले असतात आणि नंतर मग मी किचनमध्ये जाते स्वयंपाकाला, मग हे सगळं तसंच पडलेलं असतं, अंथरूण उचलायचं. मग जेव्हा हे शाळेत जातात ना दोघेजणं, मग त्यानंतर मग मी येऊन सगळं हे अंथरूण व्यवस्थित लावते, सगळं व्यवस्थित ठेवते आणि मग भांडी वगैरे घासते. मग पुढची सगळी कामं असतात करायला. पण सगळ्यात मोठा तर माझा हाच असतो की पहिला सगळ्यात आधी डबा बनवायचा, डबा रेडी करून ह्या दोघांना तयार करून पाठवून द्यायचं शाळेत. तर बघा बेड मी रेडी केलेला आहे, सगळं व्यवस्थित सगळं उचललं मी आणि मग ठेवलं. खरं तर ना मला पसारा ना अजिबात आवडत नाही. म्हणजे घरात जि जिथल्या जिथली वस्तू तिथे ठेवलेली म्हणजे बरी वाटते, कारण घर पण छान दिसतं आणि व्यवस्थित वाटतं. आता किचनचा पूर्ण पसारा करायचा आहे मला, काढायचं आहे. पाणी भरून झालेलं आहे आणि आता झाडू वगैरे सगळं कचरा वगैरे काढणार. मग नंतर इकडे भांडी आहे घासायची, पाणी आलेलं आहे, मला भांडी घासून घेते. आधी मी झाडू मारून घेते. संपला इथं सिलेंडर, आता जाणार आहेत सिलेंडर घेऊन, सिलेंडर भरायला. आणि इकडे भांडी ठेवलेली आहेत घासायला. आता ही भांडी मी घासून घेते पटपट. आण भांडी घासून झालं की कपडे भिजत घातलेले आहेत, कपडे धुवायचे आहेत, लादी पुसायचे, मग झालं. चला आता कपडे धुवायला. तर इकडे आता कपडे धुणार मी. हे आमचं बाथरूम आहे, आंघोळीचं वगैरे. तर कपडे धुवून झालेले आहेत, इथे वाळायला पण टाकलेत कपडे मी. आणि तिकडं आमचं नवीन घर बनतंय, कधी बनणार माहिती नाही. आणि ते तिकडे आमचं पत्र्याचं शेड आहे. तर एवढं ऊन आहे आणि उन्हात पाऊस पडतोय. विचार करते काय करू, कपडे टाकले तिथं सुकवायला मी. तर हे कपडे काढू की नको, असाच रोज येतो. फायनली सगळं झालेलं आहे आता. आता आराम करायचा. आराम नाही, आराम कसलं भेटतं आराम. आता जेवायचं आणि जेवल्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग करायचं आणि मग शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे.
असा दिवस घालवावा लागतं, काय करणार, कोण नसतं घरात, मुलं जातात शाळेत, त्यानंतर हे जातात जॉबला आणि मी असते घरी. मग काहीतरी आपलं केलं पाहिजे. तर मग चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.